श्री महावतार बाबा आणि श्री स्वामी समर्थ यांना वंदन करून मी हा व्हिडिओ करत आहे. हा व्हिडिओ करायचे कारण मुख्य म्हणजे माझ्या चॅनलला जो तुम्ही अत्यंत खूप प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या प्रतिसादामुळे मला तुमच्याशी कम्युनिकेशन करणं हे अत्यंत अवघड होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे कारण एका वेळेला मला दोनशे दोनशे कॉल्स आलेले आहेत आणि मला त्यांची उत्तरं देणं शक्य नव्हतं. आणि माझी पद्धत अशी आहे की मी तुमच्याशी बोलल्याशिवाय मला तो स्वामी जी वेळ सांगतील ती तुम्हाला सांगता सांगता येत नाही, कारण जी स्वामी वेळ देतील त्याच वेळेला मला सांगता येतं. त्याच्यामुळे मी आता असं ठरवलेलं आहे की जे तुमचे ईमेल आहेत त्या ईमेलला तुम्हाला तर उत्तर मिळेलच, माझ्याकडनं एक वेळ दिली जाईल, त्या वेळेनुसार तुम्ही मला तुमची फक्त अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुम्ही मला फोन करा, मी प्रत्यक्ष तुमच्याशी बोलणार आहे आणि त्याप्रमाणे अपॉइंटमेंट देणार आहे. काही लोकांना ईमेल करता येत नाही आहे, काही लोकांना ईमेल जमत नाही आहे करणं किंवा समजत नाही आहे, चुकीचा ईमेल आहे असं असेही मला काही फोन आले, तर मी त्यांच्यासाठी मी एक WhatsApp नंबर खालती देते आहे. त्या WhatsApp नंबरवर तुम्ही फक्त WhatsApp करू शकता, त्या नंबरवर कॉलिंग अलाउड नाही आहे. आमच्या ज्या अपॉइंटमेंट आहेत त्या आम्ही तुम्हाला ह्या WhatsApp नंबरवर तुम्ही तुमचं नाव, तुमचा नंबर आणि तुम्ही कुठे राहता एवढंच फक्त कळवा. त्या नंबरवरनं मला स्वामी आज्ञा देतील, त्या नंबर्सना मी फोन करीन आणि त्या नंबरची मी अपॉइंटमेंट स्वतः बोलून ठरवणार आहे. आणि आमचं इंटरनॅशनल कॉलिंगसाठी वेगळा दिवस आहे, पुण्यातल्या लोकांसाठी वेगळा दिवस आहे, ऑनलाईनसाठी वेगळा दिवस आहे, ऑफलाईनसाठी वेगळा दिवस आहे. हे सगळं प्लॅनिंग जे आहे ते तुम्हाला चॅनलवर दिसूनच येईल, सांगता येईल. त्याप्रमाणे मी अपॉइंटमेंट सगळ्यांना देणार आहे आणि तुम्ही मला सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. प्रत्येकाचे प्रश्न, प्रत्येकाची उत्तरं ही तुम्हाला स्वामी आज्ञेतनं नक्की मिळतील, त्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन. कोणीही माझ्या पर्सनल नंबरवर कृपया कॉल करू नका, त्यांना अपॉइंटमेंट मिळू शकणार नाहीत, कारण माझ्या WhatsApp नंबरवरच्या अपॉइंटमेंट्सना मी प्रायोरिटी देणार आहे. तर कुणीही कृपया पर्सनल नंबरवर मला फोन करू नका आणि कुणा कुणाहीकडनं माझा कॉन्टॅक्टही घेऊ नका. मी स्वतः तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन. जो WhatsApp नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही तुमचा नंबर पाठवा, ठिकाण पाठवा, तुमची तो तुम्ही काय करता ते पाठवा. ह्याची ह्याच्यावरनं स्वामी मला सांगतील ते मी तुम्हाला वेळ देईन त्या वेळेला मात्र तुम्ही फोन करा आणि त्याप्रमाणे मी अपॉइंटमेंट देईन. हे मी दोनदा दोनदा मुद्दामून सांगते की लोकांनी ह्याचा प्लीज कन्सिडर करावं, कारण मी प्रत्येकाला उत्तर एकटी देऊ शकत नाही. माझी सेक्रेटरीलाही ते उत्तर देता येत नाहीत, एवढे फोन येत आहेत. तर सगळ्यांनी सहकार्य करावं. तरी तुम्ही माझ्या पर्सनल नंबरवर क मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न प्लीज करू नका. मी माझा WhatsApp नंबर जो आहे तो मी चॅनलवर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही तुमचे नंबर, नाव आणि ठिकाण पाठवा. आणि ज्यांना मी अपॉइंटमेंट दिली नसेल, ज्यांनी मला फोन करूनही त्यांना माझं वेळ मिळाली नसेल, त्यांच्यासाठी मी एक सांगते की तुम्ही पद्मजा फेणाणींचा Tarak Mantra ऐकत जा, तुमचे प्रॉब्लेम स्वामी दूर करतील. मी प्रत्यक्ष सगळ्यांशी बोलून उत्तर देत असते. माझी अपॉइंटमेंटची पद्धत अशी आहे की तुम्ही आणि मी समोरासमोर असता, त्यावेळेला दुसरं तिथे कोणीही नसतं आणि अर्धा तास पाच प्रश्न मी तुमचे सांगत असते. तेव्हा तुम्ही पाच प्रश्न असे मला पाठवा की ज्याच्यात तुमची बरीचशी उत्तरं तुम्हाला मिळू शकतील. एवढं सांगून मी आपला निरोप घेते. स्वामी सगळ्यांचं कल्याण करतील. श्री स्वामी समर्थ.